नमस्कार, माझं नाव प्रणय गंगाधर मोहिते. आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Bhimashankar Jungle Medicine या यूट्यूब चॅनलमध्ये. तर एक सर आलेले आहेत, मुरबाड इथून आलेले आहेत. तर त्यांनी आपल्याकडून केसांचं तेल घेतलं होतं आणि ह्याच्या आधी जे बरीच काही औषधं घेतली की अजून कोणती औषध घेतलं का फक्त तेलच घेतलं, ते एकदा त्यांच्याकडून जाणून घेऊया. ते त्यांचं नाव सांगतील आणि त्यांना आपल्या औषधाने कशा प्रकारे रिझल्ट भेटला ते एक सांगतील. तर तुमचं नाव सांगा.
मी भावेश पवार.
कुठून आलात सर आपण?
मुरबाडवरून आलो.
मुरबाडला कुठे राहता?
मुरबाडला धसई.
धसई.
हां.
धसई गावात राहता.
मी भीमाशंकर तेल घेतलेलं आहे आणि केसांची झडती थांबलेली आहे ना, उगावलेले पण केस.
तर केसांचा प्रॉब्लेम कधीपासून तुम्हाला होता?
केसांचा प्रॉब्लेम आता पहिल्यापासून होता.
तरी अंदाजे किती वर्षापासून?
तरी 1-1.5 वर्षापासून चालू झालं होतं.
1-1.5 वर्षापासून.
आता मी हा तेल लावायला सुरुवात केल्यापासून यायला लागले नवीन.
तर किती दिवसात रिझल्ट भेटला तुम्हाला?
हे 2-3 महिन्यानंतर.
म्हणजे 15 दिवसात किंवा असं काही डायरेक्ट 3 महिन्यात पूर्ण रिझल्ट भेटला?
हां, 3 महिन्यानंतर. हां, 3 महिन्यानंतर तुम्हाला गळती थांबलेली आहे.
केसांची गळती थांबली 3 महिन्यात. आणि जिथे होते तिथं आले की नाही आले?
हां, जिथे नव्हते तिथे आलेले.
म्हणजे दाखवू शकता जरा तुम्ही कुठल्या पार्टला नव्हते?
हां,
कुठल्या पार्टला नव्हते दाखवू शकता का?
नाही, तिथे नव्हते, इथे आले.
तिथे आले. अच्छा. तर वय किती तुमचं?
माझं वय 40.
40 आहे ना? तर या सरांचं वय आहे ते 40 आहे. यांनी आपल्याकडून घेतलं होतं तेल, त्यांना चांगल्या प्रकारे रिझल्ट भेटलेला आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. मुरबाडमध्ये धसई या गावात राहतात ते. ठीक आहे. जर आपला हा जर यूट्यूब चॅनल कोणी बघत असेल तर हा व्हिडिओ बघत असेल तर आपला यूट्यूब चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.